नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजच्या तसेच येत्या 24 तासाचा हवामान बघताना असं दिसतं, <clears throat> आज संपूर्णपणे उष्णता वाढलेले कमी दाबाचं क्षेत्र सर्वत्र काही भागात दिसत आहे. रात्रीतूनच हैदराबाद, सोलापूर ह्या दिशेला आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्राकार स्थिती रात्रीतूनच बनलेली दिसत आहे. आता सध्याला पाहायला गेलं तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचा पश्चिम भाग, नागपूर, कोरबा, हैदराबादच्या उत्तरेस म्हणजे पश्चिमेस हे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. उष्णतेमुळे उष्णता जास्त आहे इकडं. बेळगाव, मंगलोर, हैदराबादचा दक्षिण भाग, विशाखापट्टणम तिथेही सुद्धा साधारण उष्णतेमुळे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. जास्तीत जास्त दुपारनंतर म्हणजे एक नंतर असं दिसतं की नागपूर, जालना ह्या परिसरात एक द्रोणीय स्थिती निर्माण होणार आहे, हवेची द्रोणीय स्थिती, आणि कमी दाबाचं क्षेत्र इकडे पुणे, सातारा या साईडला बनणार आहे. बेळगाव आणि इकडे मंगलोर ह्या पट्ट्यातसुद्धा द्रोणीय स्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळं पावसाची शक्यता तिथं वाढत चाललेली दिसून येते. हैदराबादला सुद्धा बऱ्यापैकी हवेचं प्रमाण कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार असं वाटतं. मुंबई, जालना, हैदराबाद आणि मंगळूर परिसर 40च्या आसपास सेंटीग्रेडचे तापमान दिसत आहे. आणि जास्तीत जास्त जालना, नागपूर या परिसरात, जळगाव वगैरे 40-41 सेंटीग्रेड तापमान दिसून येत आहे. सांगलीला सुद्धा, सोलापूरला 40-39 तापमान दिसून येत आहे. इकडे बळ्ळारी, नांदेडला 42 सेंटीग्रेड तापमान दिसून येते. उष्णता भरपूर वाढलेली आहे. दुपारनंतर हलकेसे ढग यायला सुरुवात होईल. नाशिक, संभाजीनगर, सोलापूर, सांगली, पुणे ह्या परिसरात हलकेसे ढग यायला सुरुवात होतील. आणि नांदेडला, चंद्रपूरला सुद्धा बऱ्यापैकी हलकेसे ढग निर्माण होतील. दुपारच्या पुढे सायंकाळी सायंकाळी पाहायला गेलं तर गोवा, हुबळी, बळ्ळारी आणि नंद्याळ म्हणजे कर्नाटकचा भाग धरून खाली पूर्वेकडे पण दक्षिणेकडे ढगांची परिस्थिती चांगली वाटत आहे. मंगलोर ते हुबळी, पणजी, गोवा पट्टा ह्यात हलके पावसाला सुरुवात दुपारनंतर व्हायला सुरुवात होईल. मंगलोर ते खाली दक्षिण टोकापर्यंत, कोयंबतूर पार दक्षिण टोकापर्यंत पावसाची शक्यता वाढत चाललेली दिसून येते. त्याचा परिणाम म्हणून आपल्या भूभागावरती सुद्धा काहीसा परिणाम होत आहे. सोलापूर, नांदेड, लातूर, गडचिरोली ह्या भागात ढगांचं प्रमाण जास्त असल्यामुळे तिथं पावसाची शक्यता वाटत आहे. आता ठोस पावसाचा अंदाज कुठं देता येईल ह्याच्यासाठी आता पुढचा भाग बघणं आवश्यक आहे. त्या अगोदर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गोवा, सांगलीचा उत्तर पश्चिम भाग, हुबळी, मंगळूर हे जे पट्टा आहे, मंगळूर खाली कोयंबतूर, ह्यात बऱ्याअंशी एक मॉडेल सांगते की बाबा पावसाचे ढग निर्माण होतील. आता तीन मॉडेलचा अंदाज तुम्हाला देणार आहे. यामध्ये एक या पहिला मॉडेलचा चालू आहे गोरेगाव आणि ह्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा गोरेगाव ह्या परिसरात बऱ्यापैकी म्हणजे हलकेचे पावसाचे ढग निर्माण होतील असं दिसत आहे. प्रतापगड, खेड या परिसरातसुद्धा, दापोलीला नाही आहे पण प्रतापगड, खेडला, चिपळूणला बऱ्या हलकेचे पावसाचे ढग निर्माण होईल. पैठण आणि इकडं पैठण परिसर पश्चिम भागात मकांजन असं ते रायपाटणा आणि पोर्ला ह्या परिसरातसुद्धा हलकेचे पावसाचे ढग निर्माण होतील असे दिसत आहे. कोल्हापूर, कुरुंदवाड, चिकोडी, निपाणी हे दुसरं मॉडेल सांगत आहे की चिकोडी, निपाणी आणि कुरुंदवाड ह्या परिसरात, गारगोटी, शंकेश्वर, हायेरी आणि बेळगाव परिसरात पावसाचे ढग निर्माण होऊन पाऊस पडण्याची शक्यता वर्तवत आहे. पुढे जाऊन असं दिसतं की बेळगावच्या दक्षिणेकडे जे हे कर्नाटकचे भाग आहेत, रामनगर वगैरे ह्या साईडला पावसाची जास्त शक्यता वाटत आहे. म्हणजे कर्नाटक भागात पावसाची शक्यता जास्त वाटत आहे. <clears throat> तिथूनही खाली दक्षिण टोकाकडे पावसाची शक्यता बनत चाललेली दिसून येते कर्नाटकच्या दक्षिणेकडे. ह्या मॉडेलमध्ये दिसत आहे तुम्हाला तुमच्या घरचे तिकडचे गावंसुद्धा ह्यात दिसत आहेत, कुठल्या साईडला पाऊस पडेल. हुबळीच्या दक्षिणेकडे सुद्धा पावसाची शक्यता वाटत आहे. कुंदापूर वगैरे आहेत त्या परिसरात पश्चिम किनारपट्टीला सुद्धा पावसाची शक्यता अधिक बनत चाललेली दिसून येते. शिर्शी आणि शिर्शीचा परिसर आहे तो दक्षिण पूर्व भागाला हावेरी वगैरे त्या पट्ट्यातील शिर्शी ते हावेरी पट्टा बऱ्यापैकी पावसाचा वाटत आहे. हे दुसरं मॉडेल दाखवत आहे. आणि तिसरं मॉडेल असं सांगतं बाबा सांगली, कुडची, अथणी, कुरुंदवाड, चिकोडी या परिसरातसुद्धा पावसाची शक्यता बनणार आहे. आणि इकडे चिपळूण, पाटणा या परिसरात पावसाची शक्यता बनत आहे असे तिसरं मॉडेल हे सांगत आहे. त्यानंतर पुढे पाहायला गेलं तर कराड, विटास, वडूज, चिपळूण ह्या परिसरसुद्धा चांगला <clears throat> म्हणजे हलक्याशा पावसाचे ढग निर्माण होतील आणि एखाद दुसरं पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता तिथं दाखवत आहे. मग हे महाराष्ट्रात आहे. आणि कर्नाटकात बघायला गेलं तर निपाणी, बेळगाव परिसर आणि शंकेश्वर, सावंतवाडी परिसर हे जो आहे ह्या भागातसुद्धा बऱ्यापैकी म्हणजे पावसाचे ढग निर्माण होतील असं दिसत आहे. आणि एखाद दोन ठिकाणी कुठंतरी हलकासा पाऊस पडेल अशी शक्यताही वर्तवत आहे. पुढं जाऊन पाहायला गेलं तर व्हिडिओ मोठा आहे, पण समजावून घ्या. धन्यवाद.